आता इथे सर्वजण आरतीसाठी जमलेले आहेत. आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल.
आता आरती चालू झालेली आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नापाची स्वरा वृंदावनी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मोती मुकुट शोभतो गोरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
अण्णा
कार गरजती काय महिमा वर्णू तिचा, तृतीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळाओ, कंठीची.
आम्ही सोना पलवतून
बेटावर ना बाहेरून आलेले आहेत लोक, त्यांना पण स्वीकार ठेवा.
सगळीना सोना पलवाला बघा बघा बाबा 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 यो असाच आहे.
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा
जर ओरिजिनल असता तर मला वाटतं टाकाटाकी झाल्या असत्या.
ही मंडळाची आग्रहाची विनंती आहे. तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
अरे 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 हो अंजा मला वाटतं अख्खा धार घ्यावाला बघते.
हॅलो
हॅपी दसरा, हॅपी दसरा. सोना घे, तुमचा सोना खाली पडलेला आहे. आम्ही देवाजून आहे, सोना माग झालाय, आम्ही फक्त जेव.
हॅलो,
सोना बिना लुटलेला आहे.
सर्वांना विनंती आहे.
सायलीबाई
झाला त्याचा मान आपल्या गावाच्या वेशीपर्यंत परशुराम कोळी यांनी नेला. दरवर्षी आम्हाला ते सातत्याने देवीसाठी खूप मदत करत असतात. त्यांचं देखील त्रिमूर्ती सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ मनापासून आभारी आहे.
प्रसाद वाटप चालू आहे.
आणि लगेच आता जेवणाची तयारी होईल, तर दहा मिनिटात ठीक आहे, आठ वाजता चालू होईल जेवण. तर परत पूर्ण सदस्य नितेश अप्पासाहेब ठाकूर एक हजार एक, राजेंद्र प्रेमचंद ठाकूर पन्नास रुपये, श्री सुनील आत्माराम ठाकूर गोटे दोन हजार रुपये, श्री आमदार महेश्वर बागुल साहेब कुरळ विधानसभा पाच हजार रुपये, कुमारी रुही राहुल कोळी कोपरशे दोन हजार एक, अंबानी सोमा पाटील
तर आता फोटोशूट चालू आहे, सगळे फोटो करा चांगला, कारण का आता आयफोन आलाय आमच्याकडे.
ए आयो थांब.
म्हणजे भाऊ मदत करायची
ही एकविरा माता झाली आणि ही ही कोलीनबाई. ए इकडे बघ ग.
असणार
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी.
अक्षय श्री अक्षय पाटील
एकविरा माता झाली होती नाही ही कोलीनबाई.
असं आहे का? कोलिन बाय बघा,
कोलीनबाई बसलेली आहे भाविकाला. नाही
कोण नाही.
ए, तू काय होतस का नाही?
सर्वजण महाप्रसाद लाभ घ्यायला चाललेत शाळेमध्ये, कारण का इथे वटीवर जागा असते. इथं पाऊस पडलाय.
काही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद धन्यवाद, फुल सपोर्ट फुल इज्जत तुम्हाला.
संदीप कृष्णा पाटील गुंडेवाल, अक्षय परशुराम तांडे गुंडावार, मीत कोळी टाकीगाव, प्रेम कैलास कोळी मोठेली, पाटील टाकीगाव, अमय पाटील टाकीगाव, भूषण पाटील देवाज भूषण पाटील टाकीगाव या सर्व मंडळाने इथे महाप्रसादानंतर आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
जेवण मला सुरुवात करायची आहे आता. कौस्तुभ रॉकस्टार तुम्ही जेवण मारला घेते. सगळी मंडळी जेवायला बसले.
श्री यांच्याकडून पंधरा पंचावन्न रुपयाचे घेतलेले आहे. आणि एक विनंती असेल की महाप्रसाद चालू केला आहे. पाटील यांच्या शुभ हस्ते माहिती उबदार शाल आणि मंडळाच्या वतीनं आठवण भेट म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन.
अण्णा, कौशिक अण्णा, अंजा आलेला आहे.
कौशिकची मस्ती झाली मग. कोणता काय ना आमचे कौशिकचा काय बघा, कोयता बिता तोरला. सगळी नाचता इकडं, कौशिकचा खेळ चाललाय. आय, माग.
सोनल कर बोशिले अंबे.
आणि आता पुष्पाचा लुक केलेला आहे. सर्व लहान मुलांचा गेटअप आहे. मिट्टू स्मित कोहली एक्का. पुष्पा भाऊ हाय करा. आणि ते सगळे आदिवासी झालेले आहेत. फॅन्सी ड्रेस वाले सगळे इथेच जमले बारकी पोरा. हाय करा, हाय करा, हाय करा.
आता इथे आईस्क्रीम वाटत होत आहे, मम्मीने वाटलेले आहे.
लोणी जानू बघा या दीपा मामी मामी दोघी जणी आहेत माम्या.
हॅलो.
आणि आईस्क्रीम खावासाठी त्याने गरबा सोडलेला आहे. आणि देवा दोन बा.
तर इथं सगळी मा
आणि आईस्क्रीमच्या जे डब्बी आहे खा- खाल्ल्यानंतर आहे ना डस्टबिन मध्ये टाका.
भूता आईस्क्रीम खाता सगळी.
असाल तर आपण देखील मंचावर यायचं, आपण देखील मंचावर यायचं. मी ज्या कोणाची नावं घेईन इकडे असेल तर मंचावर लगेच या. मी पुन्हा कोणाची नावं घेणार नाहीये. ज्ञानेश्वर पाटील, मयुरी पाटील आपण इथे यायचं आहे आज आमच्या देवी. चला, मी ज्या कोणाची नावं घेते इथं उपस्थित असाल किंवा त्यांचे वडील असतील, आई असतील, मुलगा असेल, त्यांनी या आणि लवकर आपला सन्मान स्वीकारा. चला फोटो.
बक्षीस देत आहेत मीत कोले. थोड्या वेळात आरती चालू होईल बाराची. बाराची आरती झाली तर लहान मुलांचा बक्षीस वितरण होईल. बक्षीस वितरण मी दाखवेन, आरती पण दाखवेन थोडा. सगळी मंडळी बसली, लहान मुलं खेळतात, चष्माही पण आहे बघा. इकडं आहेत मंडळी, इथं बसले. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा लवकरात लवकर. प्रवेश असता या.
डांग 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 डांग. मिनी घेतला.
तर आता
आता आरती चालू होईल आणि नंतर लहान मुलांचे
तर आता सगळ्यांचा नाचून झालेला आहे आणि आता आरती चाल आरतीला चाल आरतीला चाललो आहोत आम्ही. आणि जानू
आता चल.
चाललो, आम्ही पण चाललो आरतीला.
आता काहीच तुम्ही बघू शकता.
माळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
आरती चालू आहे.
जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे गळा. जय जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरी भक्तीचा. जय देव जय अश्विन शुद्ध पक्षी अंबाबाई सिंहासनी हो तो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो उदो कार गरजती. श्री रामचंद्र दर्शना जाय देवा दर्शना जाय. राम नाम देवा राम नाम बाप्पा
पटांगरा जवळ फुटायला लागलं ना.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोर.
की आपण व्यासपीठावर यायचं, आपला देखील सन्मान केला जाईल.
आता बक्षीस वितरण चालू होणार आहे. सगळी पोरं लाईनीत झाले,
चला ज्ञानेश्वर पाटील कलमुसरे.
सगळ्यांना गिफ्ट भेटणार आहेत.
चला ज्ञानेश्वर पाटील कलमुसरे यांचं मात्र सन्मान करतील आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष. चला निधी परदेशीला प्राईज द्यायचा आहे. चला फोटो घ्या, फोटो घ्या.
ए इथं करा हाय. थांब एक मिनिट,
पूर्वी जोशी झाली, प्राप्ती जोशी.
तू फोटो काढ, फोटो काढ.
इकडे बघ. चल किंजल जोशी.
निर्वी कोली. त्याच्यानंतर भार्गवी पाटील, रुद्राक्षी परदेशी, धृती कोली, आरोही कवडे,
ए आता गावली तर मी ते घेईन तो.
अंजनीय जोशी,
तुला बघतो मी नाम.
शिवन्या जोशी, अंश पाटील, देवा पाटील,
आणि इकडं वर तू इकडं.
पाटील, निरुपम जोशी, रुद्र कोली,
तर गीता
लावण्या लावण्या लावण्या.
वितरण झालेलं आहे. आता छोट्या मुलांना राहिलेला प्राईज, कौशिकचा प्राईज. तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इथे समीर भाई खूप तावा तावा आहेत. हे यो यो भारी आहे, यो मला का नाही भेटला? हं?
आता हे जायचं कला तो पुढचा आता.
तर हा व्हिडिओ ब्लॉग इथेच एंड करत आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला मंडळी, भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.